आदरणीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं अशी चळवळ ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस जासईला हुतात्मा स्मारकाच्या परिसरामध्ये आम्ही मंडळी उपस्थित होतो. तब्बल 5 बैठकांना त्या ठिकाणी उपस्थित राहिल्यानंतर ही चळवळ कुठेतरी भाजपच्या वळचणीला नेऊन ठेवण्याचा प्रयत्न राम ठाकूर आणि त्यांचे सहकारी करतायत हे लक्षात आल्यानंतर मी त्या बैठकांना जाणं बंद केलं आणि तेव्हापासून जे होत होतं ते आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. आज 17 सप्टेंबरला विमानतळ चालू करण्याचा मुहूर्त ते लोक सांगतायत, पण त्याच वेळेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्याच्या बाबतीत मात्र मूग गिळून बसलेले आपल्याला दिसून येत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जो आपल्या साऱ्यांच्याच दृष्टीनं आपल्या साऱ्यांच्याच मनामध्ये दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून स्थापित आहे, त्या विमानतळाच्या जे त्या ठिकाणी संरक्षक भिंत केली, कंपाऊंड वॉल्स केल्या, त्याच्यावर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून उल्लेख आहे. आज 3-4 दिवसापूर्वी पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे दिशादर्शक फलक लावले गेले त्या ठिकाणी देखील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून उल्लेख आहे. दिबा पाटलांचा उल्लेख त्या ठिकाणी कुठेही नाही. मी मागेही 1-2 वेळा स्पष्टपणानं माझं व्यक्त केलं होतं की ही मंडळी फक्त राजकीय स्वार्थासाठी ह्या मुद्द्याचा वापर करते, यांना दिबा पाटील साहेबांच्या बद्दल ममत्व नाही, प्रेम नाही आहे. जर यदा कदाचित अशी वेळ आलीच की दिबा पाटील साहेबांचं नाव या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं जातंय तर राम ठाकूर त्यावेळेस सांगतील की दिबा पाटील वगैरे बाजूला राहू द्या, रामशेठ ठाकूर इंटरनॅशनल विमानतळ नाव द्या, म्हणून मी 2 वेळेला त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे. आणि मी आपल्याला अतिशय खात्रीनं सांगतो की केवळ लोकांना झुलवण्यासाठी, भुलवण्यासाठी या मुद्द्याचा वापर ही मंडळी करते. यांच्या मनामध्ये दिबा पाटील साहेबांच्या बद्दल आस्था नाही आहे, आदर नाही, केवळ राजकारणापुरता दिबा पाटील साहेबांचं नाव आणि तो विषय वापरला जातोय असं माझं स्पष्ट मत आहे. पण ह्या विमानतळाला आदरणीय दिबा पाटील साहेबांचं नाव मिळावं ही धारणा या परिसरातल्या सर्वसामान्य नागरिकाची आहे. मध्यंतरीच्या काळात जी संघर्ष समिती आहे त्यामध्येही तशा पद्धतीची चर्चा झाली. चिंचपाड्याला काळभैरव मंदिरामध्ये ज्या वेळेस रॅलीचं समाप्ती झाली त्यावेळेस मी सांगितलं की आपण त्या दृष्टीनं ठोस काहीतरी पावलं उचलूया, तुमच्या सोबत आम्ही पूर्ण ताकदीनं राहू, निश्चितपणानं त्या दिशेनं आम्ही प्रयत्न करू.
लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नावानं हे विमानतळ सगळ्या जगभरामध्ये या ठिकाणी ओळखलं जावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून संघर्ष केलेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या वेळेमध्ये याला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याच्या संदर्भामध्ये त्यावेळेच्या सरकारनं सिडकोनं ठराव केलेला होता आणि या संदर्भामध्ये सिडकोनं जो ठराव केला हा स्थानिक आणि प्रकल्पग्रस्तांच्या भावनांच्या विरोधात आहे, म्हणून सिडकोला दुरुस्त करायची आम्ही संधी दिली. सिडकोनं संधी या ठिकाणी दबावाखाली येऊन त्याचा विचार केला नाही. त्यावेळेला आम्ही आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे आणि ही आंदोलनं केल्यानंतर या म्हणजे उबाठा सरकारनं जाता जाता शेवटच्या दिवशी त्यांच्याकडे बहुमत नसताना दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायचा ठराव केला. आता त्यांच्या पाठीशी बहुमत नव्हतं, विधिमंडळामध्ये तो ठराव पास करावा लागतो, त्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं तो ठराव पुन्हा एकदा केला. नुसता ठराव राज्य सरकारनं नाही केला, विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहामध्ये तो पास करून घेतला आणि त्यामुळे आता राज्य सरकारनं हा प्रस्ताव केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय. केंद्र सरकारच्याकडे दिबा पाटील साहेबांच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव गेलेलं नाही, एकच नाव गेलंय. आम्हाला आंदोलन करावं यासाठी लागलं की सर्वसाधारणपणानं राज्य सरकार जो निर्णय घेतं तोच निर्णय केंद्र सरकार मान्य करतं, असं केंद्र सरकारमधून जेव्हा बाळासाहेबांचं नाव दिलेलं होतं त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं आणि म्हणून आम्हाला आंदोलन करावं लागलं. मग आता आंदोलन केल्यानंतर सरकारनं निर्णय घेतला, विधिमंडळानं निर्णय घेतला आणि तो आता केंद्र सरकारच्याकडे पाठवलाय. केंद्र सरकारच्याकडे दुसरं कुठलंही नाव नाही, त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही संभ्रम असण्याची काही आवश्यकता नाही. दिबा पाटील साहेबांचंच नाव विमानतळाला लागणार. मात्र महाराष्ट्र सरकारनं जसं दिबा पाटील साहेबांचं नाव विमानतळाला द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव संभाजीनगरच्या विमानतळाला द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय, पुण्याला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं असा प्रस्ताव पाठवलाय, कोल्हापूरचा प्रस्ताव आहे. अशा पद्धतीनं देशभरामधले सगळे प्रस्ताव हे जातात आणि मग त्याच्यावरती एकत्रित विचार PMO करतं आणि त्यामुळे अजूनपर्यंत ते झालेलं नाही. मधल्या कालावधीमध्ये कुठल्याही पद्धतीच्या पाट्या लागलेल्या असू देत, जेव्हा केंद्र सरकार आणि शेवटी त्याच्यावरती शिक्कामोर्तब, कारण आता नागरी उड्डयन मंत्रालयानं सुद्धा, मुरली अण्णा त्या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा तो प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे. तेव्हा याच्यामध्ये ज्या वेळेला कधी प्रधानमंत्री कार्यालय याचा निर्णय घेईल, या सगळ्या पाट्या कुठल्याही नावाच्या असू देत, त्या बदलाव्या लागतील. या संदर्भामध्ये यापूर्वी देखील आम्ही पाहिलेलं आहे की आम्ही सत्तेमध्ये नव्हतो, विरोधात होतो, त्याही वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आला आणि त्यावेळेला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठी जे आग्रही नव्हते किंवा विरोधातच होते, एखाद्या टर्मिनलला नाव द्या, अजून कुठेतरी नाव द्या, अशा पद्धतीनं सांगणारे जे होते ते आता विरोधात गेले. समोर निवडणुका आल्या, म्हणून मग या संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. माझी त्यांना सगळ्यांना विनंती आहे, काहीतरी सकारात्मक काम करा, लोकांच्यासाठी चांगलं काम करा. आपण उगाचच लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी इथे कुठे ना कुठेतरी असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.